जिल्ह्यातील सर्वच कृषी पंपधारक शेतकरी व ग्राहक पाणी पुरवठा संस्थांना मोफत वीज मिळावी तसेच कृषी पंपधारकांची मागील थकबाकी निरंक करावी तसेच अन्य मागण्यांसाठी कोल्हापूर महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
साहेब, आजचं जे आंदोलन आहे हे साडेसात एच पीपर्यंतचे शेतीचे पंपाचं वीज बिलं ही महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चो चोवीस एप्रिलपासून माफ केलेले आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत. दोन हजार एकोणीसपासूनच्या असलेले बिलं आहेत ही भरू नका असं म्हणतात, परंतु त्या थकबाक्या शेतकऱ्यांच्या नावावर दिसतात आणि ह्या थ ह्या थकबाक्या काढून टाकाव्यात ही एक मागणी आहे. दुसरी गोष्ट, सेव साडेसात पॉईंट एक हॉर्स पॉवर, आठ हॉर्स पॉवर ह्या मोटरीच मिळत नाहीत, तेरा हॉर्स पॉवर, परंतु इथं नोंद आहेत त्या शेतकऱ्यांच्या नावावर. ज्यांच्याकडे तीन हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवरच्या मोटरी आहेत त्यांचे दहा हॉर्स पॉवरची बिलं घेतली जातात. आणि या सर्व मुद्दे घेऊन या ठिकाणी शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये अंतर पाडू नका, फूट पाडू नका. कोणताही शेतकरी असा नाही आहे की जो दहा हॉर्स पॉवर, पंधरा हॉर्स पॉवर स्वतःच्या शेतीसाठी वापरतो. का वापरावं लागते तर ज्यांची शेती नदीपासून लांब आहे, ज्यांचं हेड जर रिव्हर बेड लेवलपासून उंच आहे, अशांना एक नाही, दोन नाही, तीन तीन स्टेजमध्ये पाणी न्यावं लागते आणि त्यासाठी जादा हॉर्स पॉवर त्यांना लागते. जर पर कॅपिटा कन्झम्पशन जर बघितलं तर दीड, दोन, एक एवढंच आहे प्रत्येक शेतकऱ्याचं, परंतु कागदावरती जास्त दिसते, कारण सात आठ दहा शेतकऱ्यांनी मिळून एकाच्या नावावरती कनेक्शन घेतलं आहे जो विश्वासार्ह आहे त्याच्या, आणि ती सामुदायिक पद्धतीनं कोऑपरेटिव्ह स्थापन करू शकत नाहीत, कारण त्याला कोऑपरेटिव्हला स्थापन करायला <clears throat> पन्नासहून जास्त सभास सभासद लागतात. सात आठ दहा लोक एकत्र येऊन ह्या करतात आणि ह्या लोकांच्यावर, शेतकऱ्यावर पर्यायानं पूर्ण अन्याय होतोय. असा कुठला शेतकरी आहे का की ज्यानं दहा बारा पंधरा हॉर्स पॉवरचं कनेक्शन घेतलंय आणि तो दुसऱ्या कारणासाठी ते पाणी वापरतो? असं कुठलाही शेतकरी नाही, तो शेतीसाठीच वापरतो. मग हे भेदभाव कशाला, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि चौदा हजार पाचशे कोटी आता सरकारनं माफ केलेत, सतरा हजार कोटी लागतात हे सगळं सगळ्या शेतकऱ्यांना समाविष्ट करायला, त्या सगळ्या शेतकऱ्यांचा समावेश करावा ही आमची विनंती आहे सरकार.
कलेक्टरला काय सांगितलं?